नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत Talathi Bharti या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. महाराष्ट्रातील महसूल व्यवस्थेत तहसीलदार कोणत्या कलमानुसार नियुक्त होतो? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए कलम 6, बी कलम 7, सी कलम 8, डी कलम 9. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी कलम 8. महाराष्ट्रातील महसूल व्यवस्थेत तहसीलदार हा कलम 8 या कलमानुसार नियुक्त होतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 2. सातबारा उतारा कोणत्या फॉर्ममध्ये दाखल केला जातो? ऑप्शन आहे ए फॉर्म 6, बी फॉर्म 7, सी फॉर्म 7/12, डी फॉर्म 12. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी फॉर्म 7. सातबारा उतारा हा फॉर्म 7मध्ये दाखल केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 3. ई छावणी प्रकल्प कोणत्या उद्देशासाठी आहे? ऑप्शन आहे ए जमिनीचे मोजमाप, बी महसूल व कर संकलन, C digital meter reading, D सीमा सुरक्षा. उत्तर आहे ऑप्शन बी महसूल व कर संकलन. ई छावणी प्रकल्प हा महसूल व कर संकलन या उद्देशासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन आहे ए 1857, बी 1862, सी 1890, डी 1901. उत्तर आहे ऑप्शन बी 1862. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना 1862 या वर्षी झाली. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5. सूत्रधार नावाचे पुस्तक कोणत्या समाजसुधारकाचे आहे? ऑप्शन आहे ए शाहू महाराज, बी फुले, सी आंबेडकर, डी गोखले.
उत्तर आहे ऑप्शन सी आंबेडकर. सूत्रधार नावाचे पुस्तक आंबेडकर या सुधारकाचे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. महाराष्ट्रात सर्वाधिक तांदूळ उत्पादन कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन आहे ए भंडारा, बी नागपूर, सी नाशिक, डी वर्धा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए भंडारा. महाराष्ट्रात सर्वाधिक तांदूळ उत्पादन भंडारा जिल्ह्यात आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. महाराष्ट्रातील पहिले जिल्हे किती होते? ऑप्शन आहे ए 8, बी 10, सी 12, डी 14. तर उत्तर आहे ऑप्शन सी 12. महाराष्ट्रातील पहिले जिल्हे 12 होते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. जमीन महसूल संहितेनुसार सीमांकन कोण करतो? ऑप्शन आहे ए talathi, बी मंडळ अधिकारी, सी सर्वेक्षक, डी तहसीलदार. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी सर्वेक्षक. जमीन महसूल संहितेनुसार सीमांकन सर्वेक्षक करतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 9. पंचायत राज प्रणालीचा आधार कोणता रिपोर्ट आहे? ऑप्शन आहे A Ambedkar report, B Balwantrao Mehta report, C Nehru report, D Gokhale report. तर उत्तर आहे ऑप्शन बी बलवंतराव मेहता रिपोर्ट. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. भारतातील सर्वात मोठे महापालिका क्षेत्राचे शहर कोणते? ऑप्शन आहे A Delhi, B Mumbai, C Kolkata, D Chennai. तर उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई. भारतातील सर्वात मोठे महापालिका क्षेत्राचे शहर मुंबई आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? ऑप्शन आहे ए वैनगंगा, बी पंचगंगा, सी गोदावरी, डी कृष्णा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी गोदावरी. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी ही गोदावरी नदी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. महसूल प्रशासनात फेरफार म्हणजे काय? तर ऑप्शन आहे ए सीमांकन, बी जमिनीचा मालक बदल, सी सिंचन सर्वे, डी जलसाठा गणना.
तर उत्तर आहे ऑप्शन बी, जमिनीचा मालक बदल. महसूल प्रशासनात फेरफार म्हणजे जमिनीचा मालक बदल. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. पूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक पर्जन्य कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन आहे ए चेरापुंजी, बी महाबळेश्वर, सी मुंबई, डी आंबोली. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी आंबोली. पूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक पर्जन्य आंबोली या ठिकाणी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. महाराष्ट्रात कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे संचालन कोण करतो? ऑप्शन आहे ए पंचायत समिती, बी जिल्हा परिषद, सी किसान मंडळ, डी राज्य कृषी उत्पादन मंडळ. उत्तर आहे ऑप्शन डी राज्य कृषी उत्पादन मंडळ. महाराष्ट्रात कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे संचालन राज्य कृषी उत्पादन मंडळ करतो. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. भारताच्या महसूल संहितेत खतौनी कोणत्या राज्यात वापरतात? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी राजस्थान, सी उत्तर प्रदेश, डी हरियाणा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी उत्तर प्रदेश. भारताच्या महसूल संहितेत खतौनी उत्तर प्रदेशात वापरतात. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. Talathi पद कोणत्या गटात येते? ऑप्शन आहे ए गट ए, बी गट बी, सी गट सी, डी गट डी. उत्तर आहे ऑप्शन सी गट सी. Talathi पद हे सी गटात येते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. महाराष्ट्रातील धरणांची राजधानी म्हणून कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहे ए नाशिक, बी पुणे, सी कोल्हापूर, डी सातारा. तर उत्तर आहे ऑप्शन ए नाशिक. महाराष्ट्रातील धरणांची राजधानी म्हणून नाशिक जिल्हा प्रसिद्ध आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18.
सातबारा उतार्यात हिस्सा हा शब्द कोणासाठी वापरतात? ऑप्शन आहे ए जमिनीचा प्रकार, बी संयुक्त मालकीतील भाग, सी पिकाचा प्रकार, डी करप्रणाली. उत्तर आहे ऑप्शन बी संयुक्त मालकीतील भाग. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. महाराष्ट्रात किती महसूल मंडळे आहेत? ऑप्शन आहे ए 4, बी 5, सी 6, डी 7. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए 4. महाराष्ट्रात 4 महसूल मंडळे आहेत. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. भारतात जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी कोण आहेत? ऑप्शन आहे ए तहसीलदार, बी जिल्हा परिषद अध्यक्ष, सी जिल्हाधिकारी, डी मंडळ अधिकारी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी जिल्हाधिकारी. भारतात जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी जिल्हाधिकारी आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.